ही मॅन धर्मेंद्र यांची सोमवारी प्राणज्योत मालवली. त्यानिमित्त ही एक संस्मरणीय आठवण आणि धर्मेंद्रही बनले महेश गादेकर यांच्या कलाकृतीचे फॅन.
सोलापूर शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष आणि मनानं खरे कलाकार असलेले महेश गादेकर यांनी बनवलेल्या पेंटिंग्जवर मनापासून दाद खुद्द बॉलिवूडचे he man स्वर्गीय धर्मेंद्र यांनीच दिली होती, हे अनेकांना ठाऊकच नव्हतं. महेश गादेकर हे समाजकारण आणि राजकारणात व्यस्त असले तरी त्यांच्यातील कलाकार आजही तितकाच जिवंत आहे. पुण्यातील नामांकित अभिनव कला महाविद्यालयाचे ते माजी विद्यार्थी. राजकारण, लोकसंपर्क, सामाजिक कामाच्या व्यापातही चित्रकलेची आवड त्यांनी अजिबात सोडलेली नाही. 8 जानेवारी 2015 रोजी पुण्यातील एका कार्यक्रमात त्यांनी धर्मेंद्र यांची दोन वेगवेगळ्या शैलीतील ॲक्रेलिक कलर पेंटिंग साकारून थेट धर्मेंद्र यांच्यासमोर सादर केली. दोन्ही चित्र पाहून धर्मेंद्र अक्षरशः थबकले. त्यांनी दोन्ही पेंटिंग्जवर सही केली आणि अप्रतिम अशी दादही दिली. या दोन्ही चित्रांपैकी एक सिंगल पोर्ट्रेट धर्मेंद्र यांना इतकं आवडलं की त्यांनी ते थेट आपल्या फार्म हाऊससाठी मागून घेतलं होतं. पण महेश गादेकर यांनी स्मितहास्य करत त्यांची विनंती सौम्यपणे टाळली. ही माझ्यासाठी आठवण आहे असं सांगत ते पोर्ट्रेट त्यांनी स्वतःकडंच जपून ठेवण्याचा निर्णय घेतला. धर्मेंद्र यांच्यापुरतंच नव्हे तर शरदचंद्र पवार, गुलजार यासारख्या दिग्गजांची ही पेंटिंग्स त्यांनी साकारली आहेत. चित्रकलेतून, समाजकारणातून आणि राजकारणातून आपली वेगळी ओळख सातत्यानं घडवत राहणारे महेश गादेकर हे नाव त्यामुळं सोलापूरच्या कलाक्षेत्रातही तेवढंच मानानं घेतलं जातं.